मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेट एक्झामसाठी यापूर्वीचे विचारलेले प्रश्न, त्याचबरोबर नवीन पॅटर्ननुसार नवीन प्रश्न या टेस्टमध्ये ॲड केलेले आहेत ते संपूर्ण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. याच्या आधीच्या टेस्ट जर तुम्ही पाहिल्या नसतील तर त्यासुद्धा पाहून घ्या, कारण की येणाऱ्या एक्झाममध्ये तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. प्रश्न क्रमांक एक आहे, शिक्षणाची उद्दिष्टे कोणती आहेत? शिक्षणाची उद्दिष्टे कोणती आहेत? टेट दोन हजार बावीसमध्ये हा प्रश्न विचारलेला होता. याचं उत्तर आहे सर्वांगीण विकास. पर्याय क्रमांक क याचं आन्सर आहे. पुढील प्रश्न आहे, सार्वत्रिक प्राथमिक शिक्षण या संकल्पनेचा अर्थ काय आहे? सार्वत्रिक प्राथमिक शिक्षण या संकल्पनेचा अर्थ काय? टेट दोन हजार तेवीसमध्ये हा क्वेश्चन आला होता. याचं उत्तर आहे सर्वांना मोफत शिक्षण. पर्याय क्रमांक ब याचा आन्सर आहे. मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुढील प्रश्न आहे, ब्लूम्स टॅक्झॉनॉमीनुसार सर्वात उच्च स्तर कोणता आहे? ब्लूम्स टॅक्झॉनॉमीनुसार सर्वात उच्च स्तर कोणता आहे? दोन हजार एकवीसमध्ये हा क्वेश्चन आला होता. याचा आन्सर आहे क्रिएशन. पर्याय क्रमांक ड याचं उत्तर आहे. ब्लूम्स टॅक्झॉनॉमीनुसार क्रिएशन हा सर्वात उच्च स्तर आहे. पुढील प्रश्न आहे, विद्यार्थी अभ्यास करत नाही याचे सर्वात संभाव्य कारण काय असू शकते? विद्यार्थी अभ्यास करत नाही याचे सर्वात संभाव्य कारण काय असू शकते? टेट दोन हजार बावीसमध्ये हा प्रश्न आला होता. याचं उत्तर आहे योग्य प्रेरणा नाही. पर्याय क्रमांक ब याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, शिक्षकाच्या भूमिकेत बदल का आवश्यक आहे? शिक्षकाच्या भूमिकेमध्ये बदल का आवश्यक आहे? टेट दोन हजार वीसमध्ये हा क्वेश्चन आला होता. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ड वरील सर्व. शिक्षकाच्या भूमिकेत बदल हा तंत्रज्ञानाचा वापर वाढल्यामुळे, विद्यार्थ्यांची संख्या वाढल्यामुळे आणि नवीन अभ्यासक्रमामुळे शिक्षकांच्या भूमिकेत बदल असणे आवश्यक आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय गंगा स्वच्छता मिशन कोणत्या वर्षी सुरू झाले? राष्ट्रीय गंगा स्वच्छता मिशन हे दोन हजार चौदा साली सुरू झाले. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, लोकसभा व विधानसभा निवडणुकीसाठी मतदाराचे किमान वय किती आहे? लोकसभा व विधानसभा निवडणुकीसाठी मतदाराचे किमान वय एकवीस अठरा वर्ष आहे. अठरा वर्ष झाल्यानंतर तुम्ही मतदान करू शकता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिला बांधलेला जलविद्युत प्रकल्प कोणता? भारतातील पहिला बांधलेला जलविद्युत प्रकल्प शिवसमुद्रम आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ग्लोबल हंगर इंडेक्स कोण प्रसिद्ध करते? ग्लोबल हंगर इंडेक्स हे एफ ए ओ हे प्रसिद्ध करते. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय संविधानात राज्यपाल या पदाचा उल्लेख कोणत्या भागात आहे? भारतीय संविधानात राज्यपाल या पदाचा उल्लेख भाग सहा मध्ये आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना कशाशी संबंधित आहे? दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना ही ग्रामीण युवकांचे प्रशिक्षण या संदर्भात आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, भारतीय लष्कराचा स्थापना दिवस कधी साजरा केला जातो? भारतीय लष्कराचा स्थापना दिवस हा पंधरा जानेवारी रोजी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, नर्मदा बचाव आंदोलन कोणाच्या नेतृत्वाखाली झाले? नर्मदा बचाव आंदोलन हे मेधा पाटकर यांच्या नेतृत्वाखाली झाले. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील केंद्रीय गुप्तचर संस्था म्हणजेच आय बी कुठल्या मंत्रालयाच्या अंतर्गत येते? उत्तर आहे गृह मंत्रालय. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नागपूर करार कोणत्या दोन नेत्यांमध्ये झाला होता? नागपूर करार हा गांधी आणि आंबेडकर यांच्यामध्ये झाला होता. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? याचं उत्तर आहे एन एच फोर्टी फोर. पर्याय क्रमांक ए. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रात शेती महाविद्यालय सर्वप्रथम कुठे स्थापन झाले? महाराष्ट्रामध्ये शेती महाविद्यालय सर्वात प्रथम अकोला येथे स्थापन झाले. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर आहे. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय कृषी विस्तार प्रकल्प एन ए ए पी कधी सुरू झाला? राष्ट्रीय कृषी विस्तार प्रकल्प एकोणीसशे त्र्याऐंशी साली सुरू झाला. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, I C A R या संस्थेचा मुख्य उद्देश काय आहे? I C A R या संस्थेचा मुख्य उद्देश कृषी संशोधन आणि शिक्षण आहे. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील सर्वात मोठी मिठाची खाण कोठे आहे? भारतातील सर्वात मोठी मिठाची खाण ही गुजरात राज्यामध्ये आहे. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर आहे. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती योजना महिला सबलीकरणाशी संबंधित नाही? खालीलपैकी कोणती योजना महिला सबलीकरणाशी संबंधित नाही? उत्तर आहे सौभाग्य योजना. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचे पोलादी पुरुष म्हणून कोण ओळखले जातात? उत्तर आहे सरदार वल्लभभाई पटेल. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर होईल.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, the white tiger हे पुस्तक कोणी लिहिले आहे? The white tiger हे पुस्तक अरविंद अडिगा यांनी लिहिले आहे. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर आहे. पुढील प्रश्न आहे, सिंधू घाटी संस्कृतीतील सर्वात मोठे नगर कोणते होते? सिंधू घाटी संस्कृतीमधील सर्वात मोठे नगर मोहनजोदडो होते. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दोन हजार तेवीसमध्ये भारताने जी ट्वेंटी शिखर परिषद कुठे आयोजित केली होती? दोन हजार तेवीसमध्ये भारताने जी ट्वेंटी शिखर परिषद दिल्ली येथे आयोजित केली होती. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंचवीस क्वेश्चन पाहिलेले आहेत. अशाच प्रकारचे टेस्टसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा.